नमस्कार मंडळी, मी प्रिया प्लीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे लहान मुलांच्या टिफिनसाठी पोहे कसे बनवायचे. चला तर मग सुरुवात करूया. इथे पोहे घेतलेले आहेत, भरपूर असं पाणी ओतायचं आहे यामध्ये आणि स्वच्छ धुवून घ्यायचे, थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे त्यामध्ये आपल्याला. हे बघा, स्वच्छ धुवून मी थोडा वेळ भिजत ठेवलेलं आहे. पोहे थोडेसे मऊ पडले की आपण पाण्यातून काढून घ्यायचं आहे. यामधून पाणी काढण्यासाठी मी या चाळणीचा वापर करणार आहे बघा इथे, आणि पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला यामधून. प्लेट ठेवलेलं आहे आणि याच्यावर मी चाळण आहे ती अशी, हे बघा चाळण आहे इथं आपली, अशी ठेवणार आहे यामध्ये मी, म्हणजे पाणी निथळून जाईल आपलं पोहे वरती तसंच राहते रात्राळी. असं झाकून ठेवलेलं आहे बघा इथे मी ठेवलेलं आहे. मोहरी, जिरे, कढीपत्त्याची पाने, एक मिरची आहे, दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि छोटा आकारचा कांदा आपल्या बारीक चिरून घेतलेला आहे इथे. कढई गरम झालेली आहे, पण त्यामध्ये तेल ओतणार आहे इथे. थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. तेल कडलेलं आहे, सारे जिन्नस यामध्ये आपण घालायचे आहेत बघा. ते भाजलं की त्यानंतर आपला कांदा घालायचा आहे यामध्ये. तो पण गुलाबी कलर येऊपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा इथे. कांदा आपला परतून झालेला आहे, त्यामुळे थोडंसं पाव चमचा आपण हळदीचा वापर करायचा आहे इथे बघा. मी हळद घातलेली आहे आणि ती पण छान अशी तेलात भाजली की गॅस आपला हा कमी करून घ्यायचा आहे इथे. आणि इथे बघा आपले पोहे ठेवले होते, ते थोडेसे हळूवारपणे ओपन करायचे आहे, व्यवस्थित असे न सांडता. सुट्टे सुट्टे मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत आपले, बघू शकता इथे. आता पोहे एकत्र केलेले आहेत आणि थोडंसं हलवून एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये, जेणेकरून खाली काय लागणार नाही, खालचं वर वरचं खाली करून घ्या. त्यानंतर थोडीशी साखर आणि चवीप्रमाणे आपलं नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि सगळे जिन्नस एकजीव करून घ्या इथे. छान असं मिक्स करून एकजीव केलेलं आहे आपण इथे आणि थोडेसे झाकून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला इथे. एक छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आपण इथे. त्यानंतर अशी मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि असेल तर कसुरी मेथी घातली तरी चालेल. मस्त असे आपले पोहे तयार झालेले आहेत. इथे शेंगदाणे घालायचे नाही आहेत, लहान मुलांच्या टिफिनला मी शेंगदाणे नाही घालत आहे, कारण चुकून जर खाताना त्यांचा अडकला काही प्रॉब्लेम झाला तर, त्यामुळे मी शेंगदाणे हे अवॉइडच करते पोह्यामध्ये किंवा उपीटामध्ये सुद्धा इथे.